ओके, चला मित्रांनो नमस्कार. नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी RJ math या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करतोय. चला, आवाज येतोय मित्रांनो? प्रत्येकांना आवाज येतोय का? चला, लोकेश पवार, सेलार, राहू मेवाती, प्रितेश महाजन, आवाज येतोय का? पहिल्यांदा मला कन्फर्म करा मित्रांनो. ओके ओके ओके, प्रितेश म्हणतोय ओके सर, आवाज येतोय. चला ठीक आहे मित्रांनो. बघा, आपण मित्रांनो एक सिरीज या ठिकाणी भागाकारसाठी सुरुवात केलेली आहे RJ math या युट्यूब चॅनलवर, बरोबर मित्रांनो. या सिरीज अंतर्गत, या लेक्चर मालिका अंतर्गत आपण दोन लेक्चर बघितलोय भागाकारवर आधारित. मग यामध्ये मित्रांनो आपण 5 अंकी, 6 अंकी, 7 अंकी, 8 अंकी फार मोठे मोठे भागाकार बघितलोय, जे काही युट्यूबला आहे मित्रांनो ते अपलोड त्या ठिकाणी लाईव्ह लेक्चर झाल्यानंतर ते लेक्चर आपोआप त्या ठिकाणी मित्रांनो सेव्ह होऊन जातात. तर मित्रांनो ते आपल्या RJ math या युट्यूब चॅनलवर टोटल लेक्चर तुम्हाला भेटतील भागाकार संदर्भात. क्लिअर इथपर्यंत? भागाकार संदर्भात मित्रांनो कालच्या लेक्चर मध्ये आपण बघितलो, काल आणि त्या आधीच्या एका लेक्चर मध्ये भागाकार बाबतीत टोटल गोष्टी आपण बघितलोय. क्लिअर? चला, आज लेट झाले सर. हा मित्रांनो, मी पण लेट झालो या ठिकाणी. तुम्हाला 7:30 बोललो होतो, पण या ठिकाणी मला वाटतं 8 झाले या ठिकाणी. ओके ठीक आहे, काही हरकत नाही मित्रांनो. चला, आपण मित्रांनो दोन लेक्चर मध्ये भागाकार बाबतीत बघितलो. काल तुमची डिमांड होती की सर भागाकार मध्ये पॉइंटचे गणित येतात, दशमलव येतात, पॉइंट, तर ते कशा पद्धतीने सॉल्व्ह करावे त्या बाबतीत. तर मित्रांनो ते सुद्धा आपण 5 अंकी असो, 6 अंकी, 7, 8, किती मोठा भागाकार असो, काही सेकंदामध्ये आपण मित्रांनो कशा पद्धतीने सॉल्व्ह करतात ते बघूयात. पहिल्यांदा काही बेसिक गोष्ट या ठिकाणी बघूयात मित्रांनो. बघा, समजा मी या ठिकाणी 0.0 00 या ठिकाणी 24 आणि भागीला मित्रांनो 0.8 लिहितो मी या ठिकाणी. हे तर एक प्रस्तावनेसाठी आहे मित्रांनो, सुरुवातीला सोपा प्रश्न देतोय, त्यानंतर आपण खूप डिफिकल्ट क्लिष्ट प्रश्न सुद्धा बघणार आहे. बघा मित्रांनो, आपल्याकडे काय या ठिकाणी 0.0024 भागीला 0.8. मग मित्रांनो भागाकार मध्ये काय करतात, भागाकार मध्ये काय करावं लागतं, इथं याला अंश म्हणतात मित्रांनो, अंश हिंदीमध्ये अंश, याला मित्रांनो छेद म्हणतात हिंदीमध्ये हर. ओके, मग बघा मित्रांनो या ठिकाणी 0.8 ने 0.0024 ला आपण भाग देऊया. मग भागाकार मध्ये काय करावं लागतंय, इथं पॉइंट नंतर किती अंक ते मोजा, पॉइंट नंतर 1, 2, 3 आणि 4. क्लिअर इथपर्यंत? पॉइंट नंतर किती अंक मित्रांनो या ठिकाणी 4. तर इथं सुद्धा पॉइंट नंतर छेदस्थानी सुद्धा पॉइंट नंतर 4 अंक यायला पाहिजे. मग काय करणार मित्रांनो, आता काही विद्यार्थ्यांना हे वाटत असेल की सर इतके सोपे प्रश्न का घेत आहे, भागाकार ही तर बेसिक क्रिया आहे. ओके मित्रांनो, मला मान्य आहे भागाकार ही बेसिक क्रिया आहे, परंतु मित्रांनो बऱ्याच विद्यार्थ्यांना या ठिकाणी भागाकारसाठी खूप प्रॉब्लेम येतोय. भागाकार म्हटल्यानंतर मित्रांनो त्यांना घाम येतोय. भागाकार म्हटल्यानंतर विद्यार्थ्यांना वाटतंय की या ठिकाणी टेबलच पाठ करावे लागतात, विभाज्यतेच्या कसोट्याच पाठ करावे लागतात वगैरे वगैरे. मग मित्रांनो या टेबल, विभाज्यतेचे कसोट्या हे पाठ न करता, हा 9 पर्यंत टेबल पाठ पाहिजे, हे पाठ न करता तुम्ही अतिशय मोठे उदाहरण कशा पद्धतीने शॉर्टकट मध्ये सॉल्व्ह कराल या बाबतीत मी तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी काही माहिती देतोय. पॉइंट नंतर 4 अंक, पॉइंट नंतर किती अंक मित्रांनो, तर तुम्ही म्हणणार 1. बघा हा पॉइंट आहे ना, त्यानंतर 8 हा एकमेव अंक आहे. मग काय करतात मित्रांनो, बघा गुणाकार मध्ये पॉइंट नंतर किती अंक यांची बेरीज होते आणि भागाकार मध्ये मित्रांनो पॉइंट नंतर किती अंक याची वजाबाकी होते. ठीक आहे, मी हे जे बोललो ते 2-3 वेळेस ऐका मित्रांनो, लेक्चर झाल्यानंतर खूप स्टेटमेंट महत्वपूर्ण आहे, इम्पॉर्टंट आहे. जर तरी पण नाही कळत नसेल तर सोडून द्या, मी दुसरी गोष्ट सांगतोय, सोप्या पद्धतीने सांगतोय. Okay, okay, Indian army lovers कोण आहे हा? माझे पाडे पाठ नाही, 9 पर्यंत पाठ पाहिजे. मी काही 29 पर्यंत नाही बोललो मित्रांनो, 9 पर्यंत पाठ पाहिजे. 9. आता आज जे आपण उदाहरण घेणार आहे मित्रांनो भागाकारचे, त्यापेक्षा परीक्षेमध्ये लहान येतात, हे 100% सत्य आहे. बघा मित्रांनो या ठिकाणी पॉईंट नंतर मी एक स्टेटमेंट बोललो या आधी, ते नाही पण कळत असेल तरी काही हरकत नाही. बघा मित्रांनो या ठिकाणी पॉईंट नंतर किती अंक हे, 4 अंक, पॉईंट नंतर 1 अंक, तर इथं पण पॉईंट नंतर 4 अंक बनवावे लागतील. मग कसे पॉईंट नंतर 1 अंक आहे ऑलरेडी, मग 3 शून्य देऊन टाका, 1 2 आणि किती मित्रांनो 3. मग मित्रांनो हा पॉईंट निघून जाईल, हा सुद्धा पॉईंट निघून जातो. आणि मित्रांनो तुम्हाला माहित आहे कोणतीही संख्या किंवा अंक असेल त्याचे या डावीकडे म्हणजे समोर पुढे कितीही झिरो असतील तर त्यांना कोणतीही किंमत नसते. किंमत कधी प्राप्त होते मित्रांनो अंकांना, जर ह्या उजव्या बाजूला पाठीवर जर झिरो असतील तर. मग हे शून्य ठेवा किंवा कट करून टाका. मग 8 ने भाग द्या मित्रांनो या ठिकाणी 24 ला, 8चा टेबल तुम्हाला येतोय, 8 त्रिक 24, 8 त्रिक 24. मग या ठिकाणी छेदस्थानी शून्य किती शिल्लक आहे, किती शिल्लक आहे, 1 2 3. मग या ठिकाणी सॉरी 3 शून्य शिल्लक आहे, म्हणजे 3 घर आपण डावीकडे सरकणार, 1 2 आणि हा 3, म्हणजे उत्तर या ठिकाणी किती 0.003. चला त्यानंतर पुढे आणखी एक प्रश्न बघूया मित्रांनो, आपण आणखी एक प्रश्न बघू. त्यानंतर काही ऍडव्हान्स प्रश्न आहे मित्रांनो, 5-6 अंकी, ते काही सेकंदात कसे सॉल्व्ह करतात ते बघूया. पुन्हा मित्रांनो या ठिकाणी मी 0.005 भागीला 0.2, त्यानंतर मित्रांनो 0.05 भागीला 0.002. ठीक आहे मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला फरक कळेल दोन्ही ठिकाणी. आता पॉईंट नंतर इथं किती अंक मित्रांनो, इथं हा पॉईंट आहे, पॉईंट नंतर 1 2 3 आणि त्यानंतर मित्रांनो इथं पॉईंट नंतर किती 1. तर मित्रांनो इथं पॉईंट नंतर 3 अंक या अंश मध्ये, तर छेदस्थानी सुद्धा पॉईंट नंतर 3च अंक यायला पाहिजे. आता आपल्याकडे 1 आहे म्हणजे 2 शून्य ठेवून द्या, म्हणजे विषय क्लोज होतो, पॉईंट निघून जातोय. मग मित्रांनो 2 शून्य राखीव ठेवा आणि 2 ने भाग द्या या ठिकाणी 5 ला, बे 1 बे बे दोन्ही 4, 5 मधून 4 केल्यानंतर किती मित्रांनो 1. मग मित्रांनो बघा 2 पेक्षा 1 लहान आहे, लहान असेल तर इथं पॉईंट आणि इथं शून्य, बे पंचे 10, 2.5, शून्य किती शिल्लक मित्रांनो या ठिकाणी 0 2, म्हणजे 2 घर आपण डावीकडे सरकणार, म्हणजे हा शून्य पुढे येणार, 2 घर, हा 1 आणि हे 0.025 हे त्याचं उत्तर असेल. त्यानंतर पुढे हे बघूया मित्रांनो आपण या ठिकाणी बघा पॉईंट नंतर किती मित्रांनो 2, या ठिकाणी 2 अंक आहे, इथं पॉईंट नंतर 3 अंक आहे मित्रांनो, छेदस्थानी पॉईंट नंतर 3 अंक आणि अंश मध्ये पॉईंट नंतर किती मित्रांनो रघु ओके, मेवाती आहे, बांगरुड. ओके, ठीक आहे, ठीक आहे, काही हरकत नाही. चला, सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो RJ Math या युट्यूब चॅनलवर. बघा या ठिकाणी मित्रांनो पॉईंट नंतर 2 अंक, पॉईंट नंतर 3 अंक, तर काय करणार आपण मित्रांनो, इथं सुद्धा पॉईंट नंतर 3 अंक यायला पाहिजे. झाले 3 अंक, मग मित्रांनो पॉईंट काढून टाका या ठिकाणी, हे 0 पॉईंट कट करून टाका. मग 2 ने भाग द्या मित्रांनो 50 ला, तर या ठिकाणी उत्तर किती, 25. बघा मित्रांनो तुम्हाला कदाचित येत पण असतील हे, पण मला काही ऍडव्हान्स लेवलचे प्रश्न या ठिकाणी घ्यायचे आहे, त्यासाठी मित्रांनो मी एक काही सोपे प्रश्न घेतलो या ठिकाणी, जेणेकरून ते ऍडव्हान्स लेवलचे प्रश्न अधिक कळतील तुम्हाला. ओके, चला चला पुढे बघूयात मित्रांनो. आता बघा हे प्रश्न आपल्या समोर आहे, यांना आपण सॉल्व्ह करूयात. चला बघा, प्रत्येकांना या ठिकाणी प्रश्न क्लिअर असेल, दिसतंय मित्रांनो? ओके, आता दिसतंय प्रत्येकांना. ओके, चला मित्रांनो बघा कशा पद्धतीने आपण सॉल्व्ह करणार आहे या ठिकाणी. पहिल्यांदा समजून घ्या. बघा या ठिकाणी पॉईंट नंतर किती अंक ते मोजा, याला अंश म्हणतात. हे बघा मित्रांनो 5/4, म्हणजे मी पुन्हा रिपीट करतोय. हे बघा ऑफलाईन असेल, ऑनलाईन असेल किंवा युट्यूब असेल, सर्व ठिकाणी मी आज जे तुमच्या समोर बेसिक पद्धतीने शिकवतोय तेच मित्रांनो या ठिकाणी घेत असतोय. मी अशा पद्धतीने गणितला सुरुवात करत असतो की समोर माझ्या समोरचे विद्यार्थी आहे, तुम्ही असाल किंवा ऑफलाईनचे विद्यार्थी असतील, यांना गणित मधला क पण कळत नाही, इथून मी सुरुवात करत असतो. क्लिअर? चला पुढे बघूया मित्रांनो. आता याला अंश म्हणतात आणि याला छेद म्हणतात, अंश आणि हर हिंदीमध्ये. ओके, या बाबतीत आपण बोललोय या आधी पण. चला मित्रांनो या ठिकाणी पॉईंट नंतर किती अंक मोजा, तर तुम्ही सांगा 1 2 3 4 5. क्लिअर इथपर्यंत? पॉईंट नंतर किती अंक? 5. पॉईंट नंतर बोलतोय मी, पॉईंट आधी नाही, पॉईंट नंतर 5 अंक. आणि या ठिकाणी किती पॉईंट नंतर 2 अंक. हा पॉईंट दिसतोय तुम्हाला, पॉईंट नंतर 2 अंक, इथं 5 अंक आणि इथं 2 अंक. तर मित्रांनो हे जमणार नाही, काय करावं लागेल मग यासाठी? यासाठी मित्रांनो इथं पण पॉईंट नंतर छेदस्थानी सुद्धा पॉईंट नंतर मित्रांनो 5च अंक करावे लागतील. मग मित्रांनो या ठिकाणी ऑलरेडी 2 अंक आहे, आता 5 करण्यासाठी 3 0 ठेवणार आपण. 0 का की त्याला मित्रांनो स्वतःची किंमत नसते त्यासाठी. मग बघा 1 2 आणि 3, क्लिअर इथपर्यंत? 1 2 आणि 3 म्हणजे मित्रांनो आता पॉईंट निघून जातील, हा पॉईंट पण निघून गेला या ठिकाणी, पॉईंट निघून जातील. क्लिअर इथपर्यंत? आता मी काय करेल, काळजीपूर्वक बघा मित्रांनो, हे 3 शून्य इथंच राहू द्या, छेदस्थानी. नंतर जे काही उत्तर येणार ना तिथं आपण हे 3 0 डावीकडे सरकून घेऊ. बघा छेदस्थानी शून्य जर शिल्लक असतील तर मित्रांनो आपण उत्तराच्या डावीकडे, डावीकडे म्हणजे आपला हा डावा हात डावीकडे सरकत असतो. अंश मध्ये जर शून्य शिल्लक असेल तर ते आपोआप उजवीकडे सरकून जातात, आपल्याला काही करण्याची गरज नाही. बघा मग मित्रांनो आता 6चा टेबल येतो का तुम्हाला? 6चा टेबल तुम्ही म्हणणार हो सर येतो. मग 6च्या टेबल मध्ये 0 कुठे येतो? 6 पंचे 30, 6 पंचे 30, 6 पंचे 30 आले मित्रांनो या ठिकाणी 5, 6 पंचे 30. मग काय करणार बघा, 6 पंचे 30 आल्यानंतर किती शून्य या ठिकाणी, किती 0 मित्रांनो? तर तुम्ही म्हणणार या ठिकाणी 3, तर 3 घर डावीकडे 1 2 आणि हा 3 म्हणजे 0.005 हे उत्तर असेल या ठिकाणी. क्लिअर इथपर्यंत? 0.005. ओके, लोकेश पवारनी पण या ठिकाणी उत्तर पाठवलेले, व्हेरी गुड, खूप छान मित्रांनो. ओके, त्यानंतर हा प्रश्न बघूया. बघा मित्रांनो प्रश्न काय म्हणतो या ठिकाणी बघा, इतके मोठे मित्रांनो परीक्षेत पण येत नाही. हे जर तुम्हाला जमत असतील, हे जर तुम्हाला जमत असतील ना मित्रांनो, तर सहजपणे कितीही मोठे प्रश्न येत असतील परीक्षेला तरी तुम्ही इझी सॉल्व्ह कराल. ओके, यापेक्षा मोठे प्रश्न परीक्षेत येत नाही. हे आले म्हणजे सर्वोत्तम प्रश्न आहे, समजून घ्या मित्रांनो. बघा त्यानंतर पुढे बघूया, या ठिकाणी अंश मध्ये पॉइंट दिसतोय का कुठे? 59 24 82 मध्ये कुठे दिसत नाही. पॉइंट आहे का कुठे? कुठेच नाही. पण एक गोष्ट या ठिकाणी सांगतोय मी आता, ठीक आहे, या ठिकाणी काही लागू होत नाही, पण तरी पण एक गोष्ट सांगतो, कोणतीही संख्या असते ना मित्रांनो, शेवटी लास्ट मध्ये पॉइंट असतोय. जेव्हा पॉइंट कुठे दिसत नाही तर शेवटी पॉइंट असतोय. एक कधीतरी मित्रांनो आपण बोलून घेऊया, समजून घेऊया त्या बाबतीत. ओके, आवाज येतोय ना? काही विद्यार्थ्यांचा मेसेज आहे की आवाज मध्ये काही प्रॉब्लेम आहे? येतोय का? मला एक वेळेस कमेंट्स पाठवा मित्रांनो, लवकर पाठवा. लोकेश, पवन राठोड, केतन गायकवाड, इस्माईल मेवाती, राहुल मेवाती, मयूर रायगडे. हो येतोय पवन. ओके ओके, thank you. चला पुढे बघूया मित्रांनो, इथं पॉइंट नंतर अंक आहे का एखादी? कोणताही अंक, सॉरी मी हे म्हणतोय, इथं पॉइंट आहे का कुठे? कुठेच नाही, पण मात्र इथं आहे. आहे मित्रांनो, आहे पॉइंट. मग पॉइंट इथं आहे, बरोबर. पॉइंट नंतर किती अंक? 1 2 3. इथं मित्रांनो पॉइंट नंतर कोणतेही अंक नाही. मग मित्रांनो इथं 3, इथं पॉइंट नंतर 3 अंक, तर इथं पण 3 शून्य देऊन टाका मित्रांनो, 1 2 आणि 3.
दिला 3 0. मग मित्रांनो हा पॉइंट निघून जातोय. क्लिअर? पॉइंट निघून जातोय हा. मग मित्रांनो यांना राखीव ठेवा. हा, आता 7चे टेबल येतो तुम्हाला. मग 7च्या टेबल मध्ये 2 कुठे येतो? तर तुम्ही सांगणार 7 सक 42, म्हणजे मित्रांनो हे किती आले 6 आणि हे किती 0 3, जसेचे तसे ठेवून द्या मित्रांनो, 6000 हे उत्तर आहे. बघा किती वेळ लागतो या ठिकाणी, काही वेळेतच आपण हे सॉल्व्ह करून टाकू. ओके, त्यानंतर पुढे बघूया हा प्रश्न काय म्हणतोय आपल्याला. बघा समजून घेऊ आपण. बघा इथं पॉईंट नंतर किती अंक, 1 2 3 4. इथं पॉईंट नंतर किती अंक मित्रांनो, 2 3 4 5. मग मी काय करेल, या ठिकाणी पॉईंट नंतर 5 अंक, या ठिकाणी पॉईंट नंतर 4 अंक, तर 1 0 इथं ठेवणार, म्हणजे अंश मध्ये आणि छेदस्थानी पॉईंट नंतर असणारे अंक या हे बॅलन्स म्हणजे बरोबरी झाले मित्रांनो या ठिकाणी. इथं पण पॉईंट नंतर 5 अंक, इथं पण पॉईंट नंतर 5 अंक, हे झाल्यानंतर हे पॉईंट निघून जातात मित्रांनो, पॉईंट निघून जातात. क्लिअर? मग मित्रांनो मी या ठिकाणी भाग देतोय. बघा 5च्या टेबल मध्ये 5 ने भाग देणे म्हणजे 2-3 वेळेस चेक करावं लागतं का, की 5च्या टेबल मध्ये मित्रांनो 5 आणि 0 व्यतिरिक्त दुसरे कोणते अंक येत नाही. मग बघा मित्रांनो मी या 5 ने इथं 5 ला भाग देतो. 5 त्रिक 15, 15 5 4 1, 4 त्रिक 12, 12 नंतर 13, इथे 1 आहे म्हणजे नाही, पुढे बोलावं लागेल 5च्या टेबल. 5 5 25, 25 5 4 2, 5 चौक 20, नाही जमणार मित्रांनो पुढे. मग 5 7 35, 35 5, 35 5 4 3. ओके, 4 7 28, 28 आणि 3 किती 31, 31 1 4 3. क्लिअर? त्यानंतर मित्रांनो पुन्हा या ठिकाणी 7 7 49 आणि 3 किती 52, म्हणजेच किती मित्रांनो या ठिकाणी या आहे 7 पटी, आणि हा 0 जो आहे तो जसेचे तसे ठेवून टाका. उत्तर किती आले मित्रांनो 70 या ठिकाणी. बघा काय करतोय मित्रांनो, काहीच नाही, खूप कमी वेळेमध्ये आपण या ठिकाणी उत्तर काढून टाकतोय. ओके, चला पुढे बघूयात. त्यानंतर हा प्रश्न बघूयात मित्रांनो, आपल्या समोर हा प्रश्न आहे बघा, 1 2 3 4 5 6 7, किती मित्रांनो 2 4 6 आणि 7, तर इथं किती 2, म्हणजे मित्रांनो इथं पॉईंट नंतर 7 अंक, तर इथं सुद्धा पॉईंट नंतर 7च अंक पाहिजे. मग किती शून्य ठेवणार मित्रांनो, 2 आहे ऑलरेडी, 2 पॉईंट नंतर 2 अंक आहे 9 आणि 6, पण या ठिकाणी मला 7 करायचे म्हणजे आता किती 0 ठेवावे लागतील. तर बघा मित्रांनो 1 2 3 4 आणि 5, मग इथं सुद्धा पॉईंट नंतर 7 अंक, इथं सुद्धा पॉईंट नंतर 7 अंक, हे बॅलन्स म्हणजे बरोबर झाल्यानंतर पॉईंट निघून जातोय. हे शून्य पण कट करा किंवा ठेवा, हे काही फरक पडत नाही. मग मित्रांनो 6च्या टेबल मध्ये 4 कुठे येतो ते बघणार आपण या ठिकाणी. 6च्या टेबल मध्ये 4 कुठे येतो, 6 चौक 24, 24 सी 4 हातचे आले 2. 9 चौक 36, 36 आणि 2 किती 38, 38 सी 8 हातचे आले 3. 8 चौक 32, 32 आणि 3 35 हातचे आले 3. 5 चौक 20 आणि 3 किती मित्रांनो 23, म्हणजेच किती आले मित्रांनो चौक, म्हणजेच या ठिकाणी उत्तर किती 4. मला इथं जागा नाही म्हणून या ठिकाणी लिहितोय, दिसतंय प्रत्येकांना? ओके, दिसतंय, काही प्रॉब्लेम नाही. आता किती झिरो या ठिकाणी राखीवचे मोजून घ्या, 1 2 3 4 5. तर 5 घर मी कुठे मित्रांनो डावीकडे सरकेल, 1 2 3 4 आणि हे काय मित्रांनो 5. ओके, मग बघा मित्रांनो 1 2 3 4 5, 0.4 टाइम 0 4 या ठिकाणी हे उत्तर बरोबर असेल. ओके, कळतंय मित्रांनो? कळत असेल तर या ठिकाणी कमेंट्स मध्ये ओके सर कळतंय, येस अशा पद्धतीने मला तुमचे कमेंट्स पाहिजे. बघा मित्रांनो किती जबरदस्त या ठिकाणी ट्रिक्स आहे आता. आणि हो, जे विद्यार्थी नवीन असतील ते चॅनलला मित्रांनो नक्कीच या ठिकाणी सबस्क्राईब करा आणि मित्रांनो लाईक करा. ते काळा काळा बटन दिसत असेल ना त्याला ठोकून द्या मित्रांनो, म्हणजे जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन भेटत जाईल जेव्हा आपण मी लेक्चर ला स्टार्ट केलो तेव्हा. ओके, इतर मित्रांना पण पाठवा जेणेकरून त्यांना फायदा होईल, तुम्हाला पुण्य भेटेल. क्लिअर? चला पुढे बघूया मित्रांनो. या ठिकाणी बघा, इथं पॉइंट नंतर या ठिकाणी पॉइंट नंतर कोणतेही अंक नाही, म्हणजे पॉइंट दिसतोय इथं कुठे कुठेच नाही. मग इथं मित्रांनो 1 2 3 4 5, क्लिअर इथपर्यंत? तर इथं किती शून्य ठेवणार मित्रांनो मी? 1 2 3 4 आणि 5. क्लिअर इथपर्यंत? मला इथं जागा नाही, छोटे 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 या ठिकाणी झिरो ठेवून टाकतो. आता हा पॉइंट निघून जातो मित्रांनो. क्लिअर इथपर्यंत? आता 7च्या टेबल मध्ये 8 कुठे येतो? 7 चौक 28, 7 चौक 28, 7 चौक 28 4, हे शून्य ठेवून द्या मित्रांनो. 1 2 3 4 5 या ठिकाणी किती मित्रांनो? 4 लाख. उत्तर या ठिकाणी 4 लाख असेल. काही प्रॉब्लेम मित्रांनो या ठिकाणी सर्वांना कळत असेल, जमत असेल अशी अपेक्षा या ठिकाणी करतोय. दीपक निकम काय काढून टाकले या ठिकाणी त्यानंतर 7 चौक 28. त्यानंतर पुढे बघा मित्रांनो, या ठिकाणी पॉइंट नंतर किती अंक? 1 2 3 4 5. तर इथं पण पॉइंट नंतर मित्रांनो, म्हणजे इथं पॉइंट नंतर कोणते अंक नाही. तर बॅलन्स करण्यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवा, काळजीपूर्वक बघा मित्रांनो, हे एक गोष्ट सांगतोय की कोणतीही संख्या असेल त्याचं कुठेही पॉइंट दिसत नसेल तर लास्ट मध्ये पॉइंट असतो मित्रांनो, हे लक्षात ठेवा. क्लिअर इथपर्यंत? चला पुढे बघूया मित्रांनो आपण आता इथं किती या ठिकाणी 1 2 3 4 5, तर या ठिकाणी 1 2 3 4 आणि 5 हे मित्रांनो 0 आले. क्लिअर? मग मित्रांनो 7च्या टेबल मध्ये 6 कुठे येतो ते सांगणार.
मग 7 8 56, 56 म्हणजे 6 येतो, 7 8 56, 7 8 56. मग मित्रांनो या ठिकाणी किती शून्य या ठिकाणी राखीव, तर तुम्ही म्हणणार 5, तर 5 घर डावीकडे, एक घर म्हणजे अंक, 1 2 3 4 आणि 5. हे अशा पद्धतीने मित्रांनो 0.4908 हे या ठिकाणी उत्तर असेल. क्लिअर इथपर्यंत? मयूर रायगडे व्हेरी गुड, खूप छान. मयूर रायगडेने या ठिकाणी उत्तर पाठवले. अशा पद्धतीने मित्रांनो आज आपण तब्बल 3 लेक्चर भागाकारसाठी बघितलोय, 2 बघितलो मित्रांनो या आधी, त्यामध्ये पॉइंट वगैरे न होते. आज आपण या ठिकाणी बघितलं पॉइंटचे पण गणित. उद्यापासून मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी खूप एक आनंदाची बातमी देतोय. ते बातमी अशी असेल की उद्यापासून, उद्या मंडे आहे, तारीख 29 आहे, उद्यापासून मित्रांनो डेली आपण डेली संध्याकाळी 7 वाजता, बघा मित्रांनो 2 मिनिटं या ठिकाणी सर्व विद्यार्थी ऐकून घेणार काळजीपूर्वक. तुम्हाला या ठिकाणी आवडत असेल तर नक्की कमेंट्स मध्ये ओके म्हणा, येस सर, मजा येणार बिलकुल. अशा पद्धतीने रोज संध्याकाळी 29 जुलै, ओके 29 जुलै या ठिकाणी मित्रांनो मंडे, रोज संध्याकाळी इव्हिनिंगला 7 वाजता आपण मित्रांनो एक सिरीज घेऊन येत आहे. ती सिरीज RRB आणि SSC साठी, RRB आणि SSC साठी फार महत्वपूर्ण संजीवनी सिरीज असेल. रोजचे मित्रांनो 20 क्वेश्चन, 20 प्रश्न या ठिकाणी एक्झाम ओरिएंटेड तुमच्या समोर अनालिसिस करणार. आणि ते प्रश्न मित्रांनो जे SSC GD ला झालेले प्रश्न असतील, त्यानंतर मित्रांनो त्यासोबतच RRB ला जे आगामी काळात NTPC चे पेपर होतील, त्यानंतर ग्रुप डी चे पेपर होतील, यामध्ये मित्रांनो संभाव्य प्रश्न असतील. म्हणजे ती सिरीज अशा पद्धतीची असेल की तुम्ही भविष्यात या वर्षी 2024 मध्ये जे कोणतीही परीक्षा देणार त्यामध्ये जसेचे तसे प्रश्न येतील मित्रांनो, ते यामध्ये काही डाऊट नाही. फक्त सविताचं कविता होऊ शकते नामामध्ये, रामचं श्याम होऊ शकते, किंवा मित्रांनो या ठिकाणी 5 ते 6 किंमत येऊ शकते, पण पॅटर्न मात्र तोच असणार जे आपण उद्यापासून बघणार आहे, उद्यापासून सॉल्व्ह करणार आहे. आणि मित्रांनो विशेषतः ती सिरीज हिंदी माध्यमातून असेल. काही विद्यार्थ्यांना वाटेल सर आम्ही तर मराठी माध्यमातून तयारी करतो, हिंदी माध्यमात. बघा मित्रांनो, तुम्ही कोणतेही नॉलेज कोणत्याही लँग्वेज मधून आत्मसात करा, तुम्हाला ज्या लँग्वेज येतात त्यामधून ऍप्लिकेशन करता येते. एखादी गोष्ट तुम्ही मराठीमधून शिकलात त्याला हिंदीमध्ये मित्रांनो तुम्हाला मांडता येईल, आणि हिंदीमधून शिकलात तर मराठीमध्ये सुद्धा मांडता येईल, आणि हिंदीतून शिकल्यानंतर मित्रांनो तुम्हाला मराठीमध्ये सहजपणे सुलभपणे मांडता येईल. म्हणजेच काय, मोटरसायकल चालवता आली म्हणजे सायकल चालवता येते. त्याच पद्धतीने या ठिकाणी हिंदी लँग्वेज येत असेल तर मराठी येतेच, कारण की मराठी आपली माय आहे, माय मराठी आहे. ही लँग्वेज आपली मित्रांनो एक कंटिन्यू बोलत असतो, आईकडून मिळालेली लँग्वेज म्हणजे मराठी आहे, ती प्रत्येकांना येत असेल. उद्यापासून डॉट 7 वाजता मित्रांनो आपण या ठिकाणी 7 वाजता हा टाइम योग्य आहे का, मला कृपया करून पाठवा. 7 पाहिजे, विकल्प देतो 7, 5 वाजता, 6, 7 की 8, 4 विकल्प आहे तुमच्याकडे, पाठवा मित्रांनो. विकल्प ए, विकल्प बी, विकल्प सी आणि विकल्प डी, 4 विकल्प तुमच्या समोर आहे, निवडा विकल्प. विशाल जाधव हो सर, ओके. मयूर म्हणतोय ओके. मयूर रायगडे सबस्क्राईब केला बरं का? हो, करून टाका मित्रांनो, तुमचा फायदा होईल. त्यामध्ये काय फायदा होईल, येणारा आगामी काळ तुम्हाला सर्व काही सांगणार आहे. दीपक निकम म्हणतोय 8 वाजता. बाकीचे मित्रांनो पाठवा लवकर मेसेज मला. मी या ठिकाणी एका मिनिटात हे या ठिकाणी थांबतोय आपण. 8 ओके, सी विकल्प, हा 7 वाजता सी विकल्प, व्हेरी गुड. रायगडे पण म्हणतोय 8 वाजता. चला आणखी बाकी फास्ट मित्रांनो पाठवा लवकर, तुम्ही कमेंट्स पाठवा पाठवा मित्रांनो लवकरात लवकर. सी आणि डी दोन विकल्प, दोन नाही रे, परीक्षेमध्ये आपण एकच विकल्प या ठिकाणी निवडत असतो, म्हणजे 7 आणि 8 दोन दोन विकल्प निवडल्यानंतर तो प्रश्न बाद होत असतो, त्याला चेक करत नाही. चलो जास्तीत जास्त या ठिकाणी 8 वाजता हे मला रिप्लाय मेसेज आलेले मित्रांनो. ओके, आता या 5-6 मुलांचे सी, लोकेश पवार सिंग 7 वाजता. ओके, काही आपल्या सोबत ऑनलाईन लाईव्ह आहे मला वाटतं ते अक्षय कोंडे. हो अक्षय, उद्यापासून आपण एक प्रश्नपत्रिकेची सिरीज सुरुवात करतोय. त्यामध्ये मित्रांनो तुम्ही डोंट वरी, कोणतीही काही चिंता करू नका, तुमची टोटल तयारी होणार याची खात्री मी देतो. NTPC चे पण फॉर्म भरून टाका, त्यानंतर RRB group D ची पण तयारी होणार मित्रांनो. असं एक खानदानी पद्धतीचे प्रश्न असतील, एकदम कडक प्रश्न असतील, खानदानी बिलकुल तुम्हाला पण, तुम्ही पण म्हणणार सर मजा आला आज. ओके, त्यानंतर मित्रांनो SSC ची पण तयारी होईल असे प्रश्न आहे मित्रांनो, SSC GD. त्यानंतर CGL CHSL ची पण तयारी होतील अशा पद्धतीने.
एकदम दर्जेदार MTS ची पण तयारी होईल. त्यानंतर मित्रांनो तुम्ही जर कधी या ठिकाणी ALP चा फॉर्म फिलअप केला असेल ही पण तयारी होईल, टेक्निशियनची पण तयारी होते, काही डोंट वरी, काही काळजी करू नका. ओके ओके नाही हो सर 8 वाजता. ओके ठीक आहे मित्रांनो, 8 वाजता जास्तीत जास्त तुमचे कमेंट्स आलेले आहे. आपण या ठिकाणी 8 वाजता उद्यापासून भेटूया आणि या ठिकाणी आता थांबूया. ओके, सर्वांना या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा अभ्यासासाठी. ओके, खूप अभ्यास करा मित्रांनो. ओके, चला भेटूया उद्या 8 वाजता. ओके, चला thank you.